नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच या मालिकेतून एका अभिनेत्याने ब्रेक घेतला होता. हा अभिनेता म्हणजेच मालिकेतील सर्वांचाच लाडका अर्जुन आहे. अर्जुनची प्रकृती मागील काही दिवसांपासून बिघडली होती. अर्जुनला प्रचंड ताप आला होता, त्यामुळे त्याने मालिकेतून काही दिवसांचा ब्रेक घेतला होता. मात्र आता अर्जुनने सोशल मीडिया पोस्ट शेअर करत चाहत्यांना एक मोठी बातमी सांगितली आहे. अर्जुन हा आता मालिकेमध्ये परतला आहे. अर्जुनने पोस्ट शेअर करत म्हटलं आहे, आता मी पूर्णपणे तंदुरुस्त आणि ठीक आहे. अर्जुन सुभेदार पुन्हा आला आहे. तुम्ही सर्वांनी माझ्यासाठी जी प्रार्थना केली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. तसेच स्टार प्रवाह आणि सोहम प्रोडक्शननेही जे मला सहकार्य केले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, असेही अर्जुनने त्याच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. एकंदरीतच ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन हा आता पुन्हा शूटिंग सेटवर परतला आहे. तर अर्जुन तुम्हाला आवडतो का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.